हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही विचार करत असाल, अरे ही गॉगल बिगल लावून कुठे चालले, घरातच आहे. नाही, मी घरात आहे, पण मी आता चालली आहे आमच्या वरळीमधलं, म्हणजे वरळी कोळीवाड्यामध्ये एक मच्छी मार्केट आहे. दोन आहेत. एक आम्ही त्याला बोलतो सेंचुरीच्या इथे आहे, बेंगॉल केमिकल आम्ही तिथे बोलतो, तिथेही एक आहे मच्छी मार्केट. आणि कोळीवाड्यातलं एक मोठं वरळी कोळीवाड्यातलं एक मोठं मच्छी मार्केट आहे. तर तुम्हाला आज त्या मच्छी मार्केटमध्ये मी घेऊन जाणार आहे. आणि माझ्यासोबत कोण आहे माहिती आहे? माझी बहीण छोटी देविका. हाय. तर देविका माझ्यासोबत आहे, धैर्य आहे. तर चला आपण मच्छी मार्केटमध्ये भेटूया. काय काय मच्छी भेटते हे तुम्हाला मी दाखवेन. तर चला तुम्ही माझ्यासोबत कंटिन्यू राहा. खूप ऊन आहे आणि आता आम्ही चालतोय. आमच्या वरळी कोळीवाड्यामध्ये मच्छी कुठून येते, म्हणजे बोटीतनं जे मच्छी येतात ते तुम्हाला मी दाखवेन. मच्छी जवळच आहेत बोटी, त्या बोटींमधनं मच्छी येते, तर तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, हे पूर्ण जे इथे कोळी लोक राहतात वरळी कोळीवाड्यातले, त्यांचं हे मच्छीचं आहे, म्हणजे मच्छी इथे सुकत लावतात. आणि हे पुढे असं हे बघा, हे तुम्हाला मी आता दाखवते. हे बघा किती साऱ्या बोटी इथे उभ्या आहेत. हे बघा, ही मच्छीची जाळी, मच्छी पकडायची. इथेच हे लोक जेव्हा सकाळी बोटी घेऊन जातात ना, बोटी घेऊन आल्यावर जेव्हा सगळ्यांना विकायला देतात मच्छी. थांबा तुम्हाला दाखवते. पहिली गोष्ट, हा सीलिंक आहे आमचा. हा बघा, हा ब्रिज दिसतोय, हा सिफेसचा सीलिंक आहे, बँड्राला जो जातो तो सीलिंक आहे. आणि ह्या सगळ्या बोटी दिसत आहेत ना, ह्या वरळी कोळीवाड्यामध्ये येऊन सकाळी पहाटे सगळे म्हणजे सगळे मच्छीवाले लोक आहेत ते लवकर जातात आणि मग मच्छी घेऊन येतात. आणि सगळे मग प्रत्येक जे विक्री करतात म्हणजे मच्छी विकतात बायका, लेडीज असू दे किंवा जेंट्स असू दे, त्यांना ती लोक पैसे पे करून मच्छी विकत घेतात ह्या बोटीमधनं. आणि जर सुकत घालायची असेल ना तर मी तुम्हाला जी जागा दाखवली ही पूर्ण जागा आहे. या ठिकाणी हे पूर्ण तुम्हाला दिसते ही जागा. धैर्य लांब राहा बाळा. ह्या पूर्ण जागेमध्ये मच्छी सुकत लावतात. ते बघा त्यांचे प्रत्येकाचे असे हे आहेत, बॉक्स आहेत. हे बघा एक जागा आहे त्यांची, म्हणजे मच्छीचा सेल करतात त्या ठिकाणी. हे प्रत्येक बॉक्स आहेत, त्या बॉक्समध्ये ठेवतात मच्छी असं. तर चला तुम्हाला आता हे मच्छी घेण्याचं ठिकाण आहे हे तुम्हाला मी दाखवलं. तर आता मी तुम्हाला मच्छी मार्केट आहे वरळी कोळीवाड्यातलं ते तुम्हाला दाखवते. तर चला आता आम्ही वरळी कोळीवाड्यामध्ये एंट्री केली आहे, चालतोय. आणि <laughs> ही दोघांना लाज वाटते माझ्यासोबत चालायला. अशी प्रत्येक जागोजागी अशी छोटी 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 दुकानं आहेत. हे बघा, हे बघा, हे हनुमानाचं मंदिर प्रसिद्ध असं. ते अपंग आहेत, जे अपंग आहेत आणि जे वयोवृद्ध आहेत त्यांच्यासाठी सेवा म्हणून वरळी कोळीवाड्यामध्ये असं मच्छी मार्केटला किंवा आतमध्ये कोळीवाड्याच्या आतमध्ये जाण्यासाठी या छोट्याशा गाड्या बनवलेल्या आहेत. किती मस्त ना, मिनी गाडी. त्यांना प्रवासाचा त्रास होऊ नये म्हणून. अशी सुकी मच्छी आहे. आणि आता असं मधून मधून गल्ली गल्लीमधनं छोटंसं रस्त्यामधनं मोठं मार्केट. हे बघा, हे आपलं मार्केट आलं आहे. आणि हे सगळ्या कोळणी. हा बघ. काकी, ही कुठली मच्छी आहे?
वडा
वडा मासा. ओके. अजून हे बघा, कसं कोलबीचा वाटा?
200 150 ला देणार.
200 150ला देणार. बोंबील कसे? बोंबलाचा वाटा 100. माखल्या कशा मावशी?
कुठलं पाहिजे?
म्हणजे वाटा कसा?
100चा, 200चा.
असा इथून स्टार्ट होतो तो. हे बघा, पूर्ण एवढा मच्छी मार्केट आहे कोळीवाड्यातला. तर चला, तुम्हाला दाखवते कोणत्या कोणत्या मच्छी आहेत. अशी बोंबील 100.
बागडे 100, कर्दी 120, बोंबील 100.
हा, काय बोलतो? हे शिंपल्या. मोदकं कशी मावशी?
20 रुपये, 50ला 3.
50ला 3. हे बघा, गाबोळी पण आहे. सौंदाळे बस काय आहे? पापलेट नाही, सौंदाळे. कसं आहे मावशी? 100ला 4. 100ला 4. मावशी, हे काय तांबी आहे का? तांब बघा, हलवा आहे, बांगडा आहे, रावस आहे. सगळ्या कोळणी बघा. बघ चिंबोरी. चिंबोरी कशी मावशी?
200.
200ला. बांगडे. What is this? बघा किती मोठे आहे. कोळंबी कशी 100चा वाटा.
100 थोडा. आता लावू लागे 200 थोडं, 100ला.
बोंबील आहे, हलवा आहे, बांगडा आहे.
एवढीच आहे.
तर बघू काय मच्छी आता घ्यायची आहे. मी आणि देविका आलोय. मच्छी काय आता घ्यायची आम्ही डिसाईड करतो आणि काय मच्छी घेऊ तेही सांगतो. मी हे सौंदाळे घेतलेत, 100चे 4.
100ला दिली तुम्ही.
सुरमईची जोडी कशी?
120.
120. 120 रुपये.
100ला दिली.
कितीला देणार?
100.
100ला देणार. 100ला देणार.
आता थोडेसे घेतलेत. तर कसा वाटला आमचा मच्छी मार्केट कोळीवाड्यातलं? आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.